नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आज आपण आजच्या व्लॉगमध्ये
आंबोलीची पावसाळी ट्रिप करतलो आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण amboli घाटातील मुख्य धबधबा तसेच अ, पूर्वीचो वस आणि अ, सूर्यास्त दर्शन पॉईंट बघतलो. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.
वरतीच होता ना?
हम्म. आपल्या सगळ्यांचा आहे गाडीतल्यांचा शूटिंग करताना सगळे असे असे मला पण घ्या.
हो,
हे बघ डॉगेला आणलंय. करंट नाही तर मग आता साईडला कुणाल असा पण घे आणि असा पण घे कॅमेरा. वरती बघ कसा बसलाय.
अरे माकड ए नाही, मी नाहीये.
ए हाय सानूस फ्रेंड.
सानूच फ्रेंड.
चालूच आहे ते.
स्क्रू आहे, स्क्रू आहे. ती आता मी मगाशी आणलेली ती.
तर हे amboli घाटातील मुख्य धबधबा आणि बघू शकताय पाणी अजून जास्त नाही हा, तरी पण आम्ही खूप एन्जॉय केलो. आणि आता आम्ही थोड्या वेळाने फोटो काढतलो आणि नंतर मग जातलो पूर्वीच्या वसाकडे आणि देवाचं दर्शन घेऊन मग सूर्यास्त दर्शन पॉईंट पण बघतलो आणि सेल्फी पॉईंट पण एक बनवलेलो हा, तर थंय जाऊन आम्ही सेल्फी काढतलो. तर नक्कीच ब्लॉग शेवटपर्यंत बघित राहा.
ते आता गेलं काय?
हो.
मागं नव्हतं ते.
गेल्या वर्षी केलंय.
माझ्याकडे कविता, तू व्हॉट्सअप करतो म्हणते, तू करत नाही बरं का.
मी करते.
कलर किती भाग बघता बघ.
स्वर्ग वाटतं ना एकदम.
अरे एक माकड त्याच्या मम्मीचा ऐका ए, पप्पा ऐका, पप्पा पप्पा, एक माकड ना आपल्या मम्मीचा असं असं दाबत होता.
क्षितिजा, पूर्वा, सानू सगळे बसले. तुम्ही इथे फिरायला आलेत का सगळे? <laughs> काय काय? हा. हो, त्याला बरं नसेल रे त्याच्या मम्मीला म्हणून.
किती वाजले? माझी आंबोली. तिकडे बघ किती दूर.
ते बघ माझी amboli तिथं पूर्वीच्या सकाळी.
मंडळी, आता आपण पूर्वीच्या वसाकडे पोहोचलो आणि आता सगळ्यात पहिला देवाचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर मग आपण पुढे जाऊया.
माझी amboli मस्त वाटतं ना?
माझे
सानू तू काढणार फोटो?
थांब थांब, ते काढताय. एक
हा.
भिजली आहे पुरी मी पूर्ण.
काढला. हा घ्या.
कोण कोण उभं राहत आहे? कोणाला कविता
मला थांब की माझं एक
हे जा, तिचा एकटीचा आहे सांगू, तिचा एकटीचा काढू दे आता, नाही तिचा एकटीचा काढू दे, थांब.
सनू एकटीच काढू दे.
कर कुणा कुणा
इथून पण सूर्यास्त दर्शन दिसतंय.
इथून पण ना
हा
सनराईज इथं नाही ना आपल्या इथं, सनसेटच मला.
नाही, हो सनसेटच
सनराईज बघायचं असेल तर सकाळी यायला लागेल.
आपण स्पॉट नाही ना इथे, नाही
दिसणार नाही.
इथे नाही.
इकडे होतो ना पूर्वेला.
हम्म
महादेवगड पॉइंटला दिसेल वाटतं.
महादेवगड पॉईंट कोणाला कुठे आला बरोबर?
पोलीस स्टेशनच्या तिथून आता पुढे आहे ना?
म्हणजे पोलीस स्टेशनच्या तिथून तो ग्रीन व्हॅलीला रस्ता गेला चौकुळला,
नाही नाही, ह्या साईडला आहे.
नाही नाही, वरच्या साईडला, लेफ्ट साईडला. आता जाताना
लांब असेल ना पण इथून तो किती किलोमीटर इथून आहे?
दोन किलोमीटर आहे. तो पण व्ह्यू पॉईंट मस्त आहे.
हा बघ महादेवगड पॉईंट, शिरगाव कुंभोळे चौक, महादेव अडीच
हा आता आहे बघा.
दोन पॉईंट पाच.
अडीच किलोमीटर आहे.
होय होय, इथून आहे. चौकुळच्या ऑपोजिट आहे ना
गोल्डन पॉइंट
हां
ती गाडी येते, तो
इथून इथून.
आलं आलं लक्षात.
गाडी येते. हम्म. तिथून खाली सिद्धेश्वर, सिद्धेश्वरच नाही रे?
हम्म.
हम्म, सिद्धेश्वर ट्रेकिंगसाठी मस्त पॉईंट.
पावसाळ्यात जाऊन उपयोग नाही.
हम्म, महादेवगड.
पावसाळ्यात उपयोग नाही जाऊन तिथे. हा रस्ता वरती गेला तो महादेवगड पॉईंट ना इकडे
नाही तिकडे ना,
हा
मागे.
तिकडे नाही, त्या ह्याला सिद्धेश्वर
ट्रेकिंग करायचे.
आता कोणाला गाडी आली ती ना तिथून.
होय होय, ट्रेकिंग करायची असेल तर मग
तिकडे पण व्ह्यू पॉइंटच आहे.
ते पावसकरचं कुठलं दुकान?
उन्हाळ्यात. पावसकर, पावसकर काय नार्वेकर
पावसकर सांगितलं, पाव आमसूल घ्यायची पावसकराकडे.
इथे असणार.
आता नार्वेकर तरी दिसला.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.